मैं ही गलत, हाँ मैं ही सही, मैं ही फैसला हूँ, मैं ही खाता बही. ऐसा है कौन यहाँ मुझसे जो जीत सके है कोई तो वो मैं हूँ. मुझसे बड़ा कोई है इस जहां में, अगर वो कोई भी कल का मैं हूँ. ए बिड्डा, ये मेरा अड्डा.
एक मिनिट. हो दादा, एक मिनिट. हो ठाकरे साहेब.
ना भाई तो सामने आए, वाट लग जाए मेरी, तू सर पे खड़ा हो जाए, वाट लग जाए मेरी.
आराम से चलाओ, देख के चलाओ.
कैश पेमेंट होता, चेक पेमेंट होता. Only 5 lakhs? What a joke, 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 joke. हम नहीं आना कहते फिर कौन आना?
DJ Arbaaz.
कृषी उत्पन्न बाजार समिती Warora आणि नीरज बाबू गोधनी ते दोन्ही मान्यवरांना मी या ठिकाणी विनंती करतो की आपण स्टेजवर यावं.
आणि त्या सगळ्यांचे जाहीर आभार मानण्याकरता मी या ठिकाणी आमंत्रित करतो आमच्या सर्वांच्या लाडक्या खासदार माननीय श्रीमती प्रतिभाताई.
चराचरात वास करणारे श्री गुरुदेव शक्ती, वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, जिच्या उदरात या महाराष्ट्राचं नेतृत्व खऱ्या अर्थानं वाढलं रुजलं अशा राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ, ज्यांच्या प्रेरणेमुळे, ज्यांच्या आशीर्वादाने मी आतापर्यंत 4.5 वर्ष आदरांजली अर्पण करते. आजच्या या कार्यक्रमाला, जाहीर सभेला मंचावर उपस्थित शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष मुकेशजी जीवतोडे, आदरणीय गजानन मामा मेश्राम, आदरणीय समितीचे माजी सभापती राजूभाऊ शिकटे, बाजार समितीचे माजी सभापती विशालजी बतकर, डॉक्टर खापणे साहेब, छोटूभाई, आदरणीय अध्यक्ष मिलिंदजी भोयर आणि आमच्या सगळेच, आता नाव घेतलं तर रागा फक्त कोणी रुसू नका, सगळे इंडिया आघाडीचे, महाविकास आघाडीचे सगळे महत्त्वाचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि माझ्यासमोर उपस्थित सगळे बांधव आणि भगिनींनो, खरं तर मला ही लोकसभा लढवायची अजिबात गरज नव्हती, कारण मी विद्यमान या वरोरा विधानसभेची आमदार होती. पण माझे पती दिवंगत खासदार बाळूभाऊ धानोरकर यांच्या झालेल्या दुर्दैवी मृत्यूनंतर सगळे पदाधिकारी, कार्यकर्ते यांची हाक होती की कुठंतरी ही लोकसभेची निवडणूक मी लढवली पाहिजे. आणि खऱ्या अर्थानं तयार केलेले पदाधिकारी, कार्यकर्ते त्यांच्या डोक्यावरून एक बापाचं छत्र हरवलं, त्यांच्या आग्रहास्तव मी ही लोकसभेची निवडणूक लढवली. निवडणूक लढवत असताना तिकिटासाठी जो सत्ता संघर्ष झाला त्याचे आपण सगळे साक्षीदार आहात. शेवटी पक्षश्रेष्ठीने विश्वास टाकला आणि पार्टीची तिकीट मला दिली आणि तिकीट दिल्याच्या नंतर 19 एप्रिलला लोकसभेच्या निवडणुका जाहीर झाल्या. निवडणुका जाहीर झाल्यानंतर आपण चित्र बघितलं असेल की फक्त pratibha dhanorkar या लोकसभेची उमेदवार नाही, तर प्रत्येक पदाधिकारी, प्रत्येक कार्यकर्ता, प्रत्येक बांधव भगिनी या लोकसभेचा उमेदवार होता. या पद्धतीचं चित्र पतीचं छत्र हरवल्याच्या नंतर तुमच्यासारखे प्रेम करणारे सगळे माझे वडीलधारी असतील, आप्तेष्ट असतील, मित्रपरिवार असतील, ज्या पद्धतीनं आपण या लोकसभेचे उमेदवार म्हणून डोक्यावर मला उचलून धरलं, खरं तर तुमचा आभार. काम करत असताना मी कधीही जातीपाताचं राजकारण केलं नाही, कधीही पक्ष सोडून आपण बघितलं असेल की इतरही पक्षाचे लोक माझ्याकडे आले तर प्रत्येकाचं काम करण्याचं मी प्रयत्न केला. आणि आजही आपण या ठिकाणी मी आपल्याला सांगतो की एका विधानसभेची खासदार म्हणून मी या ठिकाणी आता विद्यमान आहे आणि अतिशय मोठी जबाबदारी माझ्यावरती आली आहे. पण ही जबाबदारी पेलत असताना, ही एवढं मोठं आव्हान पेलत असताना ज्या ताकदीने आपण खासदार साहेब असताना या धानोरकर कुटुंबाच्या सोबत होते, तुमची जबाबदारी मी बघितलं की या लोकसभेच्या निवडणुकीच्या नंतर वाढली आणि त्याच्यापेक्षा दुप्पट ताकदीने आपण माझ्या खांद्याला खांदा लावून या लोकसभेच्या निवडणुकीत अतिशय सक्रियपणे माझ्यासोबत राहिले, त्यासाठी मी सगळ्यांचे मनस्वी आभार या ठिकाणी व्यक्त करतो. ही निवडणूक लढवत असताना मी कायम निवडणुकीच्या दरम्यान एक स्टेटस ठेवला होता की संघर्ष मिळाली, चांगल्या पद्धतीचा ऐतिहासिक निकाल या चंद्रपूर जिल्ह्याचा लागला आणि देशाला आणि राज्याला कलाटणी देणारा असा कालचा निकाल होता. या निकालात आपण बघितलं असाल की हा चंद्रपूर जिल्हा नेहमी इतिहास घडवणारा जिल्हा आहे. 2019च्या देखील निवडणुकीत आपण बघितलं की congressचा एकमेव खासदार या लोकसभेने निवडून पाठवला होता आणि आता त्याच इतिहास पूर्ण देशात आमच्या पार्टीच्या उमेदवाराचा जर विचार केला तर राहुल गांधीच्या नंतर जर का सगळ्यात जास्त मताधिक्य कोणाला भेटले असेल तर या चंद्रपूरच्या खासदारांना मिळाले आणि महाराष्ट्रात सगळ्यात हायेस्ट मतदान हे आपल्याला मिळालं आणि देशातील ज्या ज्या महिला खासदारकीसाठी उभ्या होत्या त्या सगळ्या पहिला नंबर हा आपला आला. त्याच्यासाठी मी सुदैवानं स्वतःला भाग्यवान समजतो की आपल्यासारखी प्रेम करणारे जनता, आपल्यासारखे प्रेम करणारे मतदार माझ्या पाठीमागं होते. 30-40 वर्षाचं त्यांचं राजकारण, त्यांच्या तुलनेत जर का विचार केला तर मी नवखी 4.5 वर्ष अनुभव असलेली आमदार होती. खरं तर मी त्यांची प्रतिस्पर्धी नव्हती, पण ही निवडणूक मी आपल्या सगळ्यांच्या जोरावर, आपल्या सगळ्यांच्या हिमतीवर लढवली आणि ज्या हिमतीनं मी ही निवडणूक लढवली, ज्या हिमतीनं मी या लोकसभेचा फॉर्म भरला, त्याच हिमतीनं आजही मी ठामपणे सांगतो की भविष्यात लोकसभेची निवडणूक लढवायची जर का दुसऱ्या भाजपच्या उमेदवाराला पाळी आली तर धानोरकर कुटुंबाच्या विरोधात निवडणूक लढवत असताना त्यांना 10 वेळा विचार करावा लागेल, एवढं मताधिक्य आपण सगळ्यांनी. आणि चंद्रपूर जिल्ह्याचा इतिहास आहे की ताई कन्नमवार या 64 मध्ये जवळपास या जिल्ह्याच्या पहिल्या महिला खासदार झाल्या होत्या आणि त्यांच्यानंतर दुसऱ्या महिला खासदार होण्याचा बहुमान आपल्या सगळ्यांनी मला मिळवून दिला. पण खासदार होऊन खासदारकीचं फक्त पद घेऊन घरी राहून चालणार नाही, तर या लोकसभा क्षेत्राचे जे प्रलंबित विषय आहे प्रामुख्याने.